श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. येणारा प्रत्येक दिवस नवीन संधी, नवीन अनुभव आणि नवीन शिकवण घेऊन येतो. ग्रह नक्षत्रांची हालचाल आज कोणत्या राशीला लाभ देईल आणि कोणत्या राशींना संयम ठेवण्याची गरज असेल, आपल्या मनस्थितीवर, निर्णयांवर आणि दैनंदिन घडामोडींवर प्रभाव टाकण्यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, अधिकाराचा सुयोग्य वापर करावा लागेल. जोडीदाराचे मत ग्राह्य धरावे लागेल. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करावा. भागीदारीत वर्चस्व दाखवाल. बुद्धी आणि विवेक कामी लावावेत. मनोबल वृद्धिंगत होईल. तटकन नाराजी दर्शवू नका. कुटुंबातील लोकांच्या गरजा लक्षात घ्याव्यात. स्वतःच स्वतःची अवहेलना करू नका. जनसंपर्कात भर पडेल. वृषभ, जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे लागेल. आवडत्या व्यक्तीशी मनमोकळ्या गप्पा माराल. कौटुंबिक शांतता जपावी. नातेवाईक नाराज होऊ शकतात. मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल. रागावर नियंत्रण ठेवावे. आहारावर नियंत्रण ठेवा. मुलांविषयी मनात नाराजी उत्पन्न होईल. मित्राला मदत करता येईल. मिथुन, इतरांच्या चांगल्याचा विचार करावा. कौटुंबिक वातावरणात रमाल. प्रिय व्यक्तीला भेटण्याची ओढ वाटेल. मानसिक अस्वस्थता जाणवेल. मसालेदार पदार्थ खाणे टाळावेत. एखादी घटना मन खिन्न करू शकते. आजचा दिवस शुभकारक आहे. सकारात्मक विचारसरणी ठेवावी. पालकांचे सहकार्य घ्यावे. कर्क, मानसिक ताण बाजूला सारावा. कौटुंबिक वातावरण खेळकर राहील. जवळच्या मित्रांकडून आधार मिळेल. खेळकरपणे कामे हाताळाल. मन शांत ठेवा. स्वतःचेच मत खरे करायला जाऊ नका. बौद्धिक ताण जाणवेल. प्रलोभनापासून दूर राहावे. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. गृहिणींवरील ताण वाढू शकतो. संधीचे सोने करायला शिका. सिंह, आवड पूर्ण करताना खर्चाकडे लक्ष ठेवा. कठोर परिश्रमाचे चीज होईल. शुभ घटना घडू शकतात. सल्ला मागणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन करा. मित्रांची मदत घेता येईल. अनावश्यक खर्च टाळावेत. योग्य शहानिशा केल्याशिवाय कामे करू नका. मुलांकडून आनंद वार्ता मिळतील. आरोग्यात सुधारणा होईल. धार्मिक कामात रमाल. डोळ्यांची काळजी घ्यावी लागेल. कन्या, आर्थिक योजना गुप्ततेत कराव्यात. बोलण्यातून गैरसमज होणार नाही याची काळजी घ्यावी. नातेवाईक नाराज होऊ शकतात. प्रेमातील व्यक्तींना लाभदायक दिवस. आनंदी वार्ता कानी पडतील. अतिउत्साह दाखवू नका. समस्या हळूहळू कमी होऊ शकतात. जुन्या मित्रांची चांगली मदत मिळेल. जोडीदाराचे सौख्य लाभेल. कुटुंबियांसोबत वेळ घालवावा. तूळ. कामातून चांगला लाभ होईल. परिस्थितीचा शांत राहून आढावा घ्यावा. बुद्धिचातुर्यावर कामे कराल. वाहन चालवताना सावध राहावे. कामे योग्य पद्धतीने मार्गी लागतील. मुलांच्या वागण्याकडे लक्ष ठेवा. तुमचा उत्साह वाढीस लागेल. सहकारी वर्गाकडून मदतीची अपेक्षा कराल. मनातील संभ्रम काढून टाकावे. एकावेळी अनेक कामे अंगावर घेऊ नका. वृश्चिक. हाताखालील लोक चांगले मिळतील. कुटुंबातील सदस्यांशी सलोखा ठेवा. नवीन संधीकडे लक्ष ठेवा. कौटुंबिक काळजी सतावत राहील. एखादी नवीन गोष्ट हाती लागू शकते. सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा. आवडीनिवडीबाबत दक्ष राहाल. मनातील वाईट गोष्टींचा निचरा करा. सामाजिक प्रतिष्ठा जपावी. जवळचा फेरफटका माराल. धनु. भावंडांकडून चांगली बातमी मिळेल. जवळच्या व्यक्ती भेटतील. सहकारी तुम्हाला मदत करतील. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. सामाजिक प्रतिष्ठा जपावी. जवळचा फेरफटका माराल. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. घरात सजावटीची कामे कराल. योजनाबद्ध कामे करावीत. मनाचा गोंधळ उडवून घेऊ नका. समोरील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या. मकर. वरिष्ठांच्या होकारात होकार मिसळावा लागेल. घरातील प्रलंबित कामे उरकाल. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेत होईल. कौटुंबिक खर्च आवरता ठेवावा. बदलाच्या योजना अनुकूल ठरतील. जुनी कामे पूर्ण कराल. कौटुंबिक गैरसमज मनातून काढून टाकावेत. मानसिक स्थैर्य लाभेल. कुंभ. मित्रांची बाजू जाणून घ्यावी. स्वतःला कामात गुंतवून घ्या. काही नवीन गोष्टी शिकण्याचा योग आहे. भौतिक सुखाला फार महत्त्व राहणार नाही. मानसिक दडपण वाढेल. मान सन्मानात वाढ होईल. काही तडजोडी स्वीकाराव्या लागतील. कामात काही प्रतिकूलता जाणवेल. कौटुंबिक गोष्टींना अधिक प्राधान्य द्याल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. मीन. आज मनोरंजनात्मक दिवस असेल. कर्जाऊ रक्कम कमी होईल. मित्रांशी नाते अतूट होईल. अधिकार मिळू शकतात.
घाईघाईने कामे करू नका. नवीन लोकांच्यात मिळून मिसळून वागाल. ज्येष्ठ व्यक्तींशी वाद घालू नका. मोठ्यांचा सल्ला मोलाचा ठरेल. येणे वसूल होतील. भौतिक वस्तूंची खरेदी कराल. महिलांना उत्तम यश मिळेल. विवाहाची बोलणी पुढे सरकतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.